आज बीडमध्ये पालकमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली DPDCची बैठक झाली, ज्यामध्ये सर्व पक्षीयांचे आमदार खासदार उपस्थित होते आणि ही बैठक खूपच वादळी झाल्याचं बोललं जात आहे. यामध्ये प्रमुख मुद्दा हाच होता की अजित पवार म्हटले की बीडची बदनामी काही लोक करत आहेत. त्यावर सुरेश धस आणि बजरंग सोनवणे म्हटले की बदनामी कुणी करत नाही, तर बदनामी होत आहे काही लोकांच्या उद्योगधंद्यांमुळं, जसं की खंडणी, अपहरण, खून करून पैसे गोळा करण्याचे उद्योगधंदे आहेत आणि त्यामुळेच शहराची बदनामी होत आहे. आता बीडची बदनामी कुणामुळे होत आहे, तर ते अजित पवार यांच्याच पक्षातील असणारे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यामुळे झाली आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांचा मंत्रिपदाचा राजीनामा घेऊन बीडची बदनामी होणं थांबवलं पाहिजे. हे सोडून अजित पवार इतरांनाच ज्ञान देत होते या बैठकीत की बीडची बदनामी होत आहे वगैरे. त्यामुळे या बैठकीत अजित पवार हे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आले होते की धनंजय मुंडे यांचा बचाव करण्यासाठी त्यांचं पालकत्व घेऊन आले होते, हाच प्रश्नचिन्ह निर्माण झाला होता. काय वाटते तुम्हाला? कमेंट करा.